नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना उतारवयात देवदर्शन करता यावं, कोणतीही आर्थिक अडचण पडू नये यासाठी शिंदे सरकारने मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना जाहीर केली आहे. मित्रांनो, या योजनेतील पात्र नागरिकांचा प्रवासाचा, राहण्याचा आणि भोजनाचा खर्च सरकार उचलणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे फक्त राज्यातील नव्हे तर परराज्यातील तीर्थस्थळांनाही भेट देता येईल. आता या योजनेचे शासकीय परिपत्रकही काढण्यात आले असून यामध्ये कोणकोणत्या तीर्थस्थळाचा समावेश आहे आणि यासाठी पात्रता काय आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शासनाच्या नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, भारत देशात विविध धर्माचे व पंथाचे अनुयायी वास्तव्यास आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्यांच्या विचारांचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची भक्ती मार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्तिमार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडित असताना देखील आपल्या देवदेवतांचे, भगवंतांचे नामस्मरण, चिंतन करीत आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांचीही मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिक त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची, दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, राज्यातील सर्व धर्मामधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचे नाव मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्ट राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे.
योजनेची व्याप्ती. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांना समावेश राहील. तीर्थस्थळाची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थ स्थळापैकी एक स्थळांच्या यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळा लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी सर्व बाबीचा समावेश असेल. योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता. लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्षे साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाची वार्षिक उत्पन्न रक्कम अडीच लाखपेक्षा जास्त नसावे. अपात्रता. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे असे सदस्य पात्र ठरणार नाहीत. तथापि अडीच लाखापर्यंत उत्पन्न असलेले बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार आणि कंत्राटी कर्मचारी पात्र ठरतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार, आमदार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. प्रवासासाठी शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या सक्षम असणे आवश्यक आहे आणि कोणत्याही संसर्गजन्य रोगाचे ग्रस्त नसावे, जसे की टी बी, हृदयाशी संबंधित श्वसन रोग, कोरोनरी अपुरेपणा, कोरोनरी थ्रोम्बोसिस, मानसिक आजार, संसर्गजन्य कुष्ठरोग इत्यादी. मित्रांनो, अर्जासोबत ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्याने पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र सादर करावे लागेल. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेपासून पंधरा दिवसापेक्षा जास्त जुने नसावे. जे अर्जदार मागील वर्षामध्ये लॉटरीत निवडले गेले होते, परंतु प्रवासासाठी आमंत्रित करूनही त्यांनी प्रवास पूर्ण केला नाही, अशा माजी अर्जदारांना देखील या योजनेत पात्र ठरविले जाणार नाही. जर असे आढळून आले की अर्जदार प्रवाशाने खोटी माहिती देऊन किंवा कोणतीही तथ्य लपवून अर्ज केला आहे ज्यामुळे तो प्रवासासाठी अपात्र ठरते, तर त्याला कधीही योजनेच्या लाभापासून वंचित ठेवता येईल. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड किंवा रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला, लाभार्थ्याचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्याला लाभार्थ्यांचे पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य किंवा पिवळे केशरी रेशन कार्ड, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. रेल्वे प्रवास तसेच बस प्रवासासाठी एजन्सी तथा टुरिस्ट कंपनीची निवड. सदर योजनेअंतर्गत रेल्वे तथा बस प्रवासाचे आयोजन करण्यासाठी अधिकृत टुरिस्ट कंपन्या तसेच रेल्वे प्रवासासाठी I R C T C समक्ष अधिकृत असलेल्या नोंदणीकृत कंपन्यांची निवड विहित निविदा प्रक्रियेद्वारे करण्यात येईल. लाभार्थ्यांची निवड. प्रवाशाची निवड जिल्हा स्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल, ज्यामध्ये अर्जदाराच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे प्रवाशांची निवड केली जाईल. कोट्यातील शंभर टक्के अतिरिक्त लोकांसाठी प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादीत समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासास पाठवण्यात येईल. निवडलेले प्रवासी आणि प्रतीक्षा यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमाद्वारे प्रसारित केली जाईल. फक्त निवडलेली व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल. तो किंवा ती त्याच्यासोबत जर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जाऊ शकणार नाही. जर पती पत्नीने स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे त्यांना किंवा तिला यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. प्रवास प्रक्रिया. जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशांची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. निवडलेल्या प्रवाशांची यादी प्रवासासाठी अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सीला देण्यात येईल. नियुक्ती अधिकृत टुरिस्ट कंपनी एजन्सी टूरवरील प्रवाशांच्या गटांच्या प्रस्थानाची व्यवस्था करेल. प्रवाशाच्या प्रवासासाठी आवश्यक त्या सुविधा आणि कोणत्या सुविधा देण्यात याव्यात याचा निर्णय राज्य शासन घेईल. सर्व यात्रेकरूंना प्रवासासाठी नियोजित स्थळी त्यांच्या स्वखर्चाने पोहोचावे लागेल. रेल्वे बसने प्रवास. जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या समितीद्वारे प्रवाशाची सुरक्षा आणि आरोग्याशी संबंधित व्यवस्था सुनिश्चित केली जाईल. प्रवास सुरू झाल्यावर प्रवासी प्रवासाच्या मध्यभागी असल्यास त्याला प्रवास सोडायचा असेल तर त्याला सरकारकडून तशी सुविधा दिली जाणार नाही आणि विशेष परिस्थिती प्रवास मध्यमार्गी सोडणे आवश्यक असल्यास उपस्थित मार्गदर्शकाच्या परवानगीने स्वखर्चाने ते करण्याची परवानगी दिली जाईल. प्रवाशाचा गट. हा प्रवास केवळ एकत्रितपणे आयोजित केला जाईल. सदर गट राज्य शासन किंवा शासनाने अधिकृत केलेल्या प्राधिकरण एजन्सीद्वारे निश्चित केले जाईल. शासनाने विहित केलेली किमान प्रवासी संख्या उपलब्ध झाल्यावरच कोणत्याही तीर्थदर्शनाचा प्रवास सुरू होईल. इतर लोकांच्या प्रवासावर निर्बंध.
मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रवासासाठी निवडलेल्या व्यक्तीलाच प्रवास करता येईल. प्रवासाचा खर्च देण्याची तयारी असली तरीही तो प्रवास इतर कोणत्याही व्यक्तीला सोबत घेऊन जाऊ शकणार नाही. फक्त निवड केलेली व्यक्तीच ट्रेन आणि वाहनामध्ये प्रवास करतील आणि प्रत्येक सीट बर्थमध्ये फक्त एकच प्रवासी प्रवास करेल. प्रवासादरम्यान प्रवाशाला कोणतीही निवड न केलेली व्यक्ती, इतर कोणतीही नातेवाईक किंवा लहान मूल इत्यादींना सोबत नेण्याची परवानगी दिली जाणार नाही. अतिरिक्त खर्चाबाबत मित्रांनो, कोणत्याही प्रवाशाला प्रवासादरम्यान देवस्थान व विभागाने ठरवून दिलेल्या निकष सुविधाव्यतिरिक्त इतर सुविधा घ्यायची असतील तर त्यासाठी अतिरिक्त आर्थिक भाराची जबाबदारी संबंधित प्रवाशाची राहील. प्रवासादरम्यान प्रवाशाकडून अपेक्षा. प्रवाशांना कोणतेही ज्वलनशील पदार्थ किंवा मादक पदार्थ कोणत्याही स्वरूपात वाहून नेण्यास प्रतिबंध राहील. राज्याची, देशाची प्रतिमा खराब होणार नाही अशा रीतीने यात्रेकरूंनी यात्रेच्या प्रतिष्ठेनुसार वागावे. प्रवासी त्यांच्या नियुक्त संपर्क अधिकारी, व्यवस्थापक यांच्या सूचनेचे पालन करतील. वरील आचारसंहितेचे पालन करण्याच्या इराद्याबाबत प्रशासनाकडून प्रतिज्ञापत्र घेतले जाईल. प्रवाशांना विभागाच्या विहित प्रणालीमध्ये सहकार्य करावे लागेल आणि शिस्तीत सहकार्य करणे अपेक्षित आहे. कोणताही प्रवासी इतर प्रवाशांची गैरसोय होईल असे वर्तन करणार नाही. साधारणपणे ट्रेनमध्ये बर्थवर झोपण्याची वेळ रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत असेल आणि प्रवासी त्यांच्या संबंधित बर्थवर झोपतील. विभागीय गरजेनुसार त्यावेळी काही बदल केले जाऊ शकतात. अर्ज करण्याची प्रक्रिया. मित्रांनो, योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकांस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. मित्रांनो, अर्जदाराने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्यांचा थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर ॲपवर जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. मूळ अर्जदारासह जीवनसाथी सहाय्यकाच्या प्रवासासंबंधीची तरतुदी. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्यांच्या जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्याच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्याच्या अर्जात असे नमूद करणे आवश्यक आहे की त्याच्या जीवनसाथी सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहे. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराच्या जोडीदाराचे वय साठपेक्षा कमी असले तरीही प्रवासी सहाय्यक अर्जदारासोबत प्रवास करू शकेल. प्रवासात सहाय्यक घेण्याची सुविधा तेव्हाच उपलब्ध होईल जेव्हा अर्जदाराचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त असेल आणि त्यांनी एकट्याने रेल्वे प्रवासासाठी अर्ज केला असेल. अर्जदाराचे वय पंच्याहत्तर वर्षापेक्षा कमी असल्यास सहाय्यकांना परवानगी दिली जाणार नाही.
सोबत प्रवास करताना जोडीदारासोबत मदतनीस घेण्याची सोय नसेल. जर दोन्ही पती पत्नीचे वय पंच्याहत्तरपेक्षा जास्त असेल आणि अर्जामध्ये मदतनीस नोंदणीकृत असेल तर तो पाठविला जाऊ शकतो. सहायकाचे किमान वय एकवीस ते कमाल पन्नास वर्षे असावे. एखादा मदतनीस प्रवासात घेतल्यास त्याला देखील त्याच प्रकारच्या सुविधा मिळतील ज्या प्रवाशाला परवानगी आहे. सहाय्यक शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रवासासाठी तंदुरुस्त असावा. प्रवास पती पत्नी आणि सहाय्यकांनी प्रवासी संबंधित सर्व मार्गदर्शक तत्वांचे पालन करणे बंधनकारक असेल. राज्यस्तरीय समिती. सदर योजनेचे संनियंत्रण व आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर समिती गठीत करण्यात येत असून सदर समितीची रचना पुढीलप्रमाणे आहे. भारतातील तीर्थक्षेत्र परिशिष्ट अ नुसार वैष्णोदेवी मंदिर कटरा, जम्मू काश्मीर. अमरनाथ गुहा मंदिर जम्मू काश्मीर. सुवर्ण मंदिर अमृतसर, पंजाब. अक्षरधाम मंदिर दिल्ली. श्री दिगंबर जैनलाल मंदिर दिल्ली. श्री लक्ष्मीनारायण मंदिर दिल्ली. बद्रीनाथ मंदिर चमोली, उत्तराखंड. गंगोत्री मंदिर उत्तरकाशी, उत्तराखंड. केदारनाथ मंदिर रुद्रप्रयाग, उत्तराखंड. नीलकंठ महादेव मंदिर ऋषिकेश, उत्तराखंड. यमुनोत्री मंदिर उत्तरकाशी, उत्तराखंड. बैद्यनाथ धाम देवघर, झारखंड. काशी विश्वनाथ मंदिर वाराणसी, उत्तर प्रदेश. इस्कॉन मंदिर वृंदावन, उत्तर प्रदेश. श्रीराम मंदिर अयोध्या, उत्तर प्रदेश. सूर्य मंदिर कोणार्क, ओरिसा. श्री जगन्नाथ मंदिर पुरी, ओरिसा. लिंगराज मंदिर भुवनेश्वर, ओरिसा. मुक्तेश्वर मंदिर भुवनेश्वर, ओरिसा. कामाख्या देवी मंदिर गुवाहाटी, आसाम. महाबोधी मंदिर गया, बिहार. रणकपूर मंदिर पाली, राजस्थान. अजमेर दर्गा राजस्थान. सोमनाथ मंदिर वेरावळ, गुजरात. द्वारकाधीश मंदिर द्वारका, गुजरात. नागेश्वर मंदिर द्वारका, गुजरात. सांची स्तूप सांची, मध्य प्रदेश. खजुराहो मंदिर खजुराहो, मध्य प्रदेश. महाकालेश्वर मंदिर उज्जैन, मध्य प्रदेश. ओंकारेश्वर मंदिर आणि आणि ममलेश्वर मंदिर खंडवा आणि ब्रह्मपुरी, मध्य प्रदेश. श्री रंगनाथ स्वामी मंदिर श्रीरंग, कर्नाटक. गोमटेश्वर मंदिर श्रवणबेळगोळ, कर्नाटक. विरूपाक्ष मंदिर हम्पी, कर्नाटक. चेन्नकेशव मंदिर बेलूर, कर्नाटक. अन्नपूर्णेश्वरी मंदिर होरानाडू, कर्नाटक. महाबळेश्वर मंदिर गोकर्ण, कर्नाटक. भूतनाथ मंदिर बदामी, कर्नाटक. मुरुडेश्वर मंदिर मुरुडेश्वर, कर्नाटक. आयहोल दुर्गा मंदिर आयहोल, कर्नाटक. श्रीकृष्ण मंदिर उडुपी, कर्नाटक. वीरनारायण मंदिर बेलावडी, कर्नाटक. तिरुपती बालाजी मंदिर तिरुमला, आंध्र प्रदेश. मल्लिकार्जुन मंदिर श्रीशैलम, आंध्र प्रदेश. बृहदीश्वर मंदिर तंजावर, तामिळनाडू. मीनाक्षी मंदिर मदुराई, तामिळनाडू. रामनाथ स्वामी मंदिर रामेश्वरम, तामिळनाडू. कांचीपुरम मंदिर कांचीपुरम, तामिळनाडू. रंगनाथ स्वामी मंदिर तामिळनाडू. अरुणाचलेश्वर मंदिर तिरुवन्नमलाई, तामिळनाडू. कैलासनाथ मंदिर कांचीपुरम, तामिळनाडू. एकंबेश्वर मंदिर कांचीपुरम, तामिळनाडू. सारंगपाणी मंदिर कुंभकोणम, तामिळनाडू. किनारा मंदिर महाबलीपुरम, तामिळनाडू. मुरुगन मंदिर तिरुचेंदूर, तामिळनाडू. श्री पद्मनाभस्वामी मंदिर तिरुवनंतपुरम, केरळ. गुरुवायूर मंदिर गुरुवायूर, केरळ.
वडक्कुनाथ मंदिर त्रिशूर, केरळ. पार्थसारथी मंदिर अरनमुल्ला, केरळ. शबरीमाला मंदिर पथनापत्तिटा, केरळ. अटकल भगवती मंदिर तिरुवनंतपुरम, केरळ. श्रीकृष्ण मंदिर गुरुवायूर, केरळ. तिरुनेली मंदिर वायनाड, केरळ. वैकोम महादेव मंदिर वर्कला, केरळ. तिरुवल्ला मंदिर तिरुवल्ला, केरळ. शिवगिरी मंदिर वर्कला, केरळ. श्री समेत शिखरजी गिरिडीह, झारखंड. शत्रुंजय हिल गुजरात. गिरनार गुजरात. देवगड उत्तर प्रदेश. पावापुरी बिहार. रणकपूर राजस्थान. दिलवाडा टेम्पल राजस्थान. उदयगिरी मध्य प्रदेश. तसेच महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र परिशिष्ट ब नुसार सिद्धिविनायक मंदिर मुंबई, महालक्ष्मी मंदिर मुंबई, चैत्यभूमी दादर मुंबई, माउंट मेरी चर्च वांद्रे मुंबई, मुंबादेवी मंदिर मुंबई, वाडकेश्वर मंदिर मलबार हिल मुंबई, विश्व Vipassana pagoda Gorai Mumbai, church of Our Lady of Health Keval Mumbai, Saint Andrew church Mumbai, Saint John the Baptist church SEEPZ औद्योगिक क्षेत्र Andheri Mumbai, Saint John the Baptist church Marol Mumbai, Godiji Parshwat मंदिर मुंबई, Knesset Eliyahu synagogue Fort Mumbai, Shaar Harahamim synagogue Masjid Bhandar Mumbai, Magen David synagogue Byculla Mumbai, Saint John the Baptist church Thane, Agyari अग्निमंदिर ठाणे, मयुरेश्वर मंदिर मोरगाव पुणे, चिंतामणी मंदिर थेऊर पुणे, गिरिजात्मज मंदिर लेण्याद्री पुणे, महागणपती मंदिर रांजणगाव पुणे, खंडोबा मंदिर जेजुरी पुणे, संत ज्ञानेश्वरी समाधी मंदिर आळंदी पुणे, भीमाशंकर ज्योतिर्लिंग मंदिर खेड तालुका पुणे, संत तुकाराम महाराज समाधी मंदिर देहू पुणे, संत चोखामेळा समाधी पंढरपूर सोलापूर, संत सावळामाळी समाधी मंदिर अरण तालुका माढा सोलापूर, विठोबा मंदिर पंढरपूर सोलापूर, शिखर शिंगणापूर सातारा, महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर, ज्योतिबा मंदिर कोल्हापूर, जैन मंदिर कुबोज कोल्हापूर, रेणुकादेवी मंदिर माहूर नांदेड, गुरुगोविंद सिंग समाधी हजूर साहिब नांदेड, खंडोबा मंदिर मालेगाव नांदेड, श्री संत नामदेव महाराज देवस्थान उब्रस तालुका कंधार नांदेड, तुळजाभवानी मंदिर तुळजापूर धाराशिव, संत एकनाथ समाधी पैठण छत्रपती संभाजीनगर, घृणेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर वेरूळ छत्रपती संभाजीनगर, जैन स्मारके एलोरा लेणी छत्रपती संभाजीनगर, विघ्नेश्वर मंदिर ओझर नाशिक, संत निवृत्तीनाथ समाधी त्र्यंबकेश्वरजवळ नाशिक, त्र्यंबकेश्वर शिवमंदिर त्र्यंबकेश्वर नाशिक, मुक्तिधाम नाशिक, सप्तशृंगी मंदिर वणी नाशिक, काळाराम मंदिर नाशिक, जैन मंदिरे मांगीतुंगी नाशिक, गजपंथ नाशिक, संत साईबाबा मंदिर शिर्डी अहमदनगर, सिद्धिविनायक मंदिर सिद्धटेक अहमदनगर, शनी मंदिर शनी शिंगणापूर अहमदनगर, श्री क्षेत्र भगवानगड पाथर्डी अहमदनगर, बल्लाळेश्वर मंदिर पाली रायगड, संत गजानन महाराज मंदिर शेगाव बुलढाणा, एकविरा देवी कार्ला पुणे, श्रीदत्त मंदिर औदुंबर सांगली, केदारेश्वर मंदिर बीड, वैजनाथ मंदिर परळी बीड, पावस रत्नागिरी, गणपतीपुळे रत्नागिरी, मालवेश्वर मंदिर रत्नागिरी, महाकाली देवी चंद्रपूर, श्री काळेश्वरी उर्फ काळूबाई मंदिर सातारा, अष्टदशभुज रामटेक नागपूर, दीक्षाभूमी नागपूर, चिंतामणी कळंब यवतमाळ. तर मित्रांनो, अशा प्रकारे भारतातील तीर्थक्षेत्र आणि महाराष्ट्रातील तीर्थक्षेत्र यामध्ये देण्यात आले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजना याबाबतचे हे एक महत्त्वाचे असे अपडेट होते. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.